नेहमी उपवासाला काय करायचं जर सुचत नसेल आणि तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आलेला असेल तर आज अशीच एक रेसिपी मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे, जी अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होते आणि तितकीच हेल्दी आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. तर आज आपण पाहणार आहोत रसरशीत असे रताळ्याचे काप. अगदी पाचच मिनिटात तयार होतात आणि तेही कमीत कमी साहित्यामध्ये. तर वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे तर रताळी. तर इथे मी मीडियम स्वरूपाची रताळी घेतलेली आहेत. तर इथे स्वच्छ धुवून रताळी घ्यायची, कारण आपण सालीसोबतच रताळ्यांचा वापर करणार आहोत. तुम्हाला जर साली नसेल वापरायची तर धुवून न घेता त्याची साल काढून घ्यायची आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला रताळ्याचे काप करून घ्यायचे आहेत. रताळी ही कंदमुळं आहे, तर जेव्हा कधी तुम्हाला रताळी दिसतील तेव्हा याचा आहारामध्ये नक्की समावेश करा, कारण सहसा ही रताळी मिळत नाही. तर जेव्हा जेव्हा मिळतात तेव्हा त्याचा वापर केलाच गेला पाहिजे. तर तर इथे मीडियम स्वरूपाचे असे मी सगळे काप करून घेतलेले आहेत. मीडियम स्वरूपाचे काप याच्यासाठी करायचे म्हणजे आपण जेव्हा ते परतवू तेव्हा ते तुटले जात नाहीत, त्यामुळे मीडियम स्वरूपाचेच करायचे. आता सगळे काप करून झाले. आता गॅसवर कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप छान गरम झालं की यामध्ये आपण जे रताळ्याचे काप करून घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनटं तुपामध्ये आपल्याला हे काप परतवून घ्यायचे आहेत. तुपामध्ये परतल्यामुळे त्याचा खमंगपणा वाढतो, त्यामुळे तुपामध्ये छान परतवून घ्यायचे. आता काय करायचे, आपल्याला हे झाकण लावून दोन तीन मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. तर झाकण लावल्यामुळे काय होतं, तुपाचा जो खमंगपणा आहे तो छान रताळ्यामध्ये उतरतो, त्यामुळे दोन तीन मिनटं झाकण लावायचे आणि आता आपल्याला झाकण काढून घ्यायचे. तर इथे पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि छान असे परतले गेलेले आहेत. आता याला आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवून घेण्यासाठी इथे मी गुळाचा वापर करणार आहे. इथे तुम्हाला गूळ जर वापरायचं नसेल तर साखर वापरली तरी चालेल. इथे मी अर्धी वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, ते घालून घेतेय. एवढ्या रताळ्यासाठी मी अर्धी वाटी गूळ वापरलेला आहे. रताळी ऑलरेडी गोडच असतात, तर त्याचा अंदाज घेऊनच तुम्हाला इथे गूळ किंवा साखर वापरायची आहे. छान परतवून घ्यायचे आणि आता यामध्ये वेलची पावडर घालून घेतेय. गूळ छान आता मेल्ट झालेला आहे. गूळ मेल्ट झाल्यावर त्यामध्येच आपली जी रताळी आहे ती शिजली जाणार आहेत, त्यामुळे जास्तीचं आपल्याला यामध्ये पाणी किंवा काहीही वापरायचं नाहीये. गुळामध्येच आपल्याला ही रताळी शिजवून घ्यायची. तर इथे पाहू शकता आपण रताळ्याचे काप मीडियम स्वरूपाचे केलेले आहेत आणि सालीसोबतच केलेले आहेत, त्यामुळे अजिबात ते तुटले गेलेले नाहीयेत. तर आता आपल्याला गुळामध्ये हे छान असे शिजवून घ्यायचे आहेत, अधूनमधून मिक्स करायचे आहे.
म्हणजे गूळ जे आहे ते तळाला चिटकून करपू नये यासाठी. इथे मी झाकण लावलेलं नाहीये आणि मीडियम गॅस करूनच आपल्याला ही रताळी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आपली रताळी छान अशी शिजलेली आहे आणि गुळाचा जो पाक आहे तो पूर्णपणे आटलेला आहे. तर आता मी तुम्हाला एक चेक करून दाखवतीये की किती छान आपली रताळी इथे शिजलेली आहे. तर रताळी शिजली की नंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता परफेक्ट आपली रताळी शिजलेली आहे. तुम्हाला जर यापेक्षा आणखी शिजवायची असेल तर आणखी याला दोन तीन मिनटं तुम्ही मिक्स करून घ्यायचे आणि छान अशी शिजवून घ्यायची आहेत. तर शिजवून झाल्याच्या नंतर इथे गरमागरम असे रताळ्याचे काप मी सर्व करून घेतलेले आहेत. आवडत असल्यास वरती ड्रायनट्स घालून घ्यायचे आहेत. तर इथे तयार झाली आपले गुलाबजामच्या चवीचे रसरशीत असे मिनिटभरात तयार होणारे रताळ्याचे काप. तर या उपवासाला जर तुम्हाला काय करायचं सुचत नसेल तर हे रताळ्याचे काप नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.